नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, पुनश्च आपल्या सर्वांचं the solution गुरुजी या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. शिक्षण सप्ताह <clears throat> मालिकेअंतर्गत आज आपण परिशिष्ट तीनप्रमाणे शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव शिक्षा सप्ताह बुधवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी क्रीडा दिन साजरा करायचा आहे. त्या अंतर्गत क्रीडा दिनानिमित्त विविध प्रकारचे उपक्रम आपल्या विद्यालयामध्ये, आपल्या शाळेमध्ये आपल्याला संपन्न करायचे, त्याबद्दल सदर व्हिडिओमध्ये अभ्यास किंवा माहिती घेणार आहोत. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP दोन हजार वीसमध्ये खेळांना शालेय अभ्यासक्रम व क्रीडा आधारित अध्ययन याचा महत्त्वपूर्ण भाग असल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. या अंतर्गत स्वदेशी खेळांना खूप महत्त्व देण्यात आलेलं आहे. खेळांच्या माध्यमातून देशाची संस्कृती, लोककला यांचा परिचय उत्तम रीतीने होऊ शकतो असे या धोरणात अधोरेखित करण्यात आलेले आहे. या अनुषंगाने केंद्र शासनाच्या शिक्षण मंत्रालयातील शिक्षण, शालेय शिक्षण व साक्षरता विभागाने एकवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी काही मार्गदर्शक सूचना विकसित केल्या आहेत. ते उद्दिष्ट आपण आता बघूया. ते म्हणजे विद्यार्थ्यांच्या पायाभूत अवस्थेपासून खेळ आणि फिटनेसचे महत्त्व पटवून देण्यासाठी खेळ आणि तंदुरुस्तीच्या महत्त्वाबद्दल जागृती वाढवणे, समकालीन खेळांच्या समांतर देशी खेळांना प्रोत्साहन देणे, तरुणांच्या मनात सांघिक भावना आणि शिस्तीची भावना जागरूक करणे, राष्ट्रीय एकात्मतेची भावना वाढवणे, खेळ हा विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनवणे, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेषतः भारताचे स्वदेशी खेळ, मातीचे खेळ यांना खूप महत्त्व देणे, विद्यार्थ्यांमध्ये अभिमान, क्रीडावृत्ती आणि नैतिक वर्तनाची सकारात्मक वृत्ती विकसित करणे, विद्यार्थ्यांना शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिकदृष्ट्या तंदुरुस्त बनवणे, विविध सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमीच्या व्यक्तींना एका सामायिक व्यासपीठावर एकत्र आणून विद्यार्थ्यांमध्ये सांघिक भावना वाढविणे व खेळातून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक व नैतिक मूल्य रुजविणे, अशा प्रकारचे एकूण दहा उद्दिष्ट आपल्याला ह्या क्रीडा दिनाच्या दिवशी संपन्न करायचे, विद्यार्थ्यांमध्ये इन्कलेट करायचे इन्कल्केट करायचे आहेत. शिक्षण सप्ताहाच्या तिसऱ्या दिवशी शपथसुद्धा घेतली जाणार आहे. त्यामध्ये स्वदेशी खेळांना प्राधान्य द्यावे असे म्हटले आहे. या अनुषंगाने पुढील मार्गदर्शक सूचनांचा सुद्धा आपण अवलंब करायचा आहे. तो म्हणजे <clears throat> शालेय स्तरावर पहिल्या सत्रातील एक ते दोन तासांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये विविध स्वदेशी खेळांचे आयोजन करायचे आहे. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी सापशिडी, पत्ते, शर्यत, गोट्या, सागरगोट्या, भोवरा, टिपरी, लगोरी, लंगडी, फुगडी, आंधळी कोशिंबीर, चमचा लिंबू, सुईदोरा, दोरीवरच्या उड्या अशा प्रकारचे खेळ घेण्यात यावे. म्हणजे बघा, पहिली ते पाचवीसाठी अशा प्रकारचे एवढे खेळ घ्यायचे आहेत. इयत्ता सहावी ते बारावीसाठी बुद्धिबळ, सारीपाट, खो खो, कबड्डी, विटीदांडू, भालाफेक, मल्लखांब, धावणे शर्यत, लंगडी, लगोरी, तीन पायाची शर्यत, लांबउडी व उंच उडी, लेझिम हे खेळ घ्यावेत. तसेच यासाठी केंद्र शासनाने दिलेल्या पंच्याहत्तर स्वदेशी खेळांची यादी सोबत जोडण्यात आलेली आहे. स्वदेशी खेळ परिस्थितीनुसार सहजगत्या खेळता येणाऱ्या खेळांची निवड केली जावी, कारण का हे खेळ निवडत असताना आपल्या विद्यालयातील, आपल्या शाळेतील तसेच आपल्या परिसरातील किंवा महसुली गावातील भौगोलिक वातावरणानुसार, भौगोलिक परिस्थितीनुसार किंवा जागेच्या व्यवस्थापनानुसार आपण सर्व खेळांची निवड करायची. शक्य झाल्यास स्थानिक खेळांचा <clears throat> स्पर्धा आयोजित केल्यास त्यात विजयी होणाऱ्या संघाचा, खेळाडूंचा यथोचित असा सन्मानसुद्धा या उपक्रमाअंतर्गत शालेय परिपाठाच्या वेळेस किंवा खास करून सन्माननीय मान्यवर शालेय समिती यांना बोलून आपण करण्यात यावा. स्वदेशी खेळांच्या आयोजनादरम्यान स्थानिक खेळाडू, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सहभागी होतील याची दक्षता घ्यायची. पालक आणि नागरिक समाज संस्था यांची मदतसुद्धा घेण्यात यावी. सदर उपक्रमामध्ये विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांचा देखील समावेश करण्यात यावा. कारण लक्षात ठेवा, स उपक्रमामध्ये विशेष गरजा म्हणजे स्पेशल जे चाइल्ड आहेत यांच्यासाठी सुद्धा स्पेशल खेळ त्यांच्यासारखे अवलंबन करून किंवा आयोजन करून त्यांच्यासुद्धा या क्रीडा दिनामध्ये समावेश करावा. मग बघा, <clears throat> एकूण अशा प्रकारचे आपल्याला खेळ पहिली ते बारावी, पहिली ते पाचवी, पहिली ते दुसरी, सहावी ते बारावी, म्हणजे बघा पहिली ते पाचवी व सहावी ते बारावी अशा दोन गटामध्ये आपल्याला अवलंबायचे आणि खास करून आपल्या विद्यालयामध्ये, आपल्या शाळेमध्ये त्या खेळांचं आयोजन करायचं आहे. व या सर्व खेळांचा क्रीडा दिनाचा अपेक्षित परिणाम काय, याचा इम्पॅक्ट काय, तो म्हणजे विद्यार्थी आणि समाज यांच्यात खेळाच्या महत्त्वाविषयी अधिक चांगली समज निर्माण होईल. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खेळाची भावना विकसित होईल, वर्गाबाहेरील शिक्षणाचा अनुभव होईल. तसेच विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, तंदुरुस्ती, निष्पक्षता, संघकार्य आणि एकता ही मूल्यसुद्धा रुजवली जातील. अशा प्रकारे आपल्याला क्रीडाच्या दिनाच्या दिवशी म्हणजे दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस बुधवार दिनांक रोजी दि क्रीडा दिन संपन्न साजरा करायचा आहे. आपल्याला SPORTS DAY आपल्या विद्यालयामध्ये साजरा करायचा आहे शिक्षण सप्ताह अंतर्गत आणि हा दिवस तिसरा असेल व त्यातून आपल्याला एवढंच विचार करायचा आहे, तो म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांना देशी खेळांचं महत्त्व पटलं पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यातून त्यांना सामाजिक आणि सा खास करून शैक्षणिक त्याबरोबर शारीरिक विकास झाला पाहिजे व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खेळाची भावना निर्माण झाली पाहिजे. वर्गाबाहेरील शिक्षणातसुद्धा त्यांना अनुभव आला पाहिजे. विद्यार्थ्यांची शिस्त, तंदुरुस्ती, निष्पक्षता, संघकार्य आणि एकता मूल्यसुद्धा रुजवली जा गेली पाहिजे. अशाच प्रकारच्या व्हिडिओंना बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा व सोल्युशन गुरुजीच्या सर्व चॅनलला तुम्ही सर्वांनी <clears throat> like करा.